हिवाळ्यातील पौष्टिक डिंक लाडू बनवण्यासाठी खारीक मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. कढईमध्ये चमचाभर तूप गरम करून पन्नास ग्रॅम बदाम भाजून घेतले. नंतर त्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम मखाने सुद्धा भाजून घेतले. त्याच्यामध्ये चमचाभर मेथी भाजून घेतली. नंतर तीस ग्रॅम आळीव सुद्धा भाजून घेतले. त्यामध्येच दोनशे ग्रॅम किसून घेतलेलं खोबरं भाजून घेतलं. अर्धा किलो बारीक केलेली खारीक सुद्धा भाजून घेतली. पन्नास ग्रॅम डिंक सुद्धा तुपामध्ये तळून घेतला. सर्व सामान तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे लाडू पटकन खराब होत नाहीत. चमच्याने डिंक बारीक करून घेतला. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. मखाने, बदाम, आळीव, मेथी मिक्सरला फिरवून घेतले. पुन्हा कढईमध्ये चमचाभर तूप गरम करून त्याच्यामध्ये तीनशे ग्रॅम गूळ टाकायचा. गूळ इथे चांगला मेल्ट झाला आणि गुळाच्या चासणीला फेस यायला लागला की गॅसची फ्लेम बंद करायची. तयार केलेल्या लाडूचं सर्व सामान टाकायचं. दोन चमचे वेलची पूड टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. हाताला पाणी लावून हाताने सुद्धा सर्व सामान व्यवस्थित मिक्स करायचं आणि गरम आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे. पौष्टिक डिंकाचे लाडू तयार आहेत. फुल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे.